नमस्कार मित्रांनो, the inner code मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका खूप वेगळ्या आणि खूप महत्त्वाच्या पुस्तकाबद्दल, The Psychology of Money by Morgan Housel. हे पुस्तक फक्त पैशाबद्दल नाहीये, तर पैशामागे लपलेल्या मानवी भावना, वागणूक आणि विचार याबद्दल आहे. लेखक एक छान वाक्य म्हणतात, पैसा हा फक्त आकड्यांचा खेळ नाही, तर तो आपल्या मनाचा खेळ आहे. चला आज आपण या पुस्तकातील मुख्य मुद्दे सविस्तर समजून घेऊया. मी तुम्हाला हे सगळं काही उदाहरणे आणि छोट्या गोष्टी शेअर करत सांगणार आहे, जेणेकरून हे सगळं तुम्हाला तुमच्या आयुष्याशी जोडता येईल. चला सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, एखादा माणूस खूप मेहनत करतो, लाखो रुपये कमवतो आणि मग एका छोट्या चुकीच्या निर्णयामुळे सगळं काही गमावून बसतो. तर दुसरा माणूस जो अगदी साधा असतो, फक्त नियमित बचत करतो, संयमाने गुंतवणूक करतो आणि हळूहळू श्रीमंत होतो. हे का होतं? कारण पैशाचं ज्ञान एक गोष्ट आहे आणि पैशाबाबतची वागणूक ही दुसरी गोष्ट आहे. हे पुस्तक नेमकं याच गोष्टी शिकवतं. पैशाबद्दलची आपली मानसिकता कशी बदलायची, भावना कशा नियंत्रित करायच्या आणि दीर्घकाळासाठी यश कसं मिळवायचं. जर तुम्ही हे ऐकत असाल तर तुम्हाला वाटेल की हे फक्त श्रीमंत लोकांसाठी आहे, पण असं नाही. हे प्रत्येकासाठी आहे ज्यांना पैशाबद्दलच्या आपल्या चुका सुधारायच्या आहेत आणि श्रीमंत व्हायचं आहे. तर चला पुढे जाऊया. आता मी तुम्हाला माझ्या एका जवळच्या मित्राची गोष्ट सांगतो, जी या पुस्तकाशी खूप जोडली आहे. हा मित्र चांगल्या कंपनीत नोकरी करत होता, महिन्याला चांगला पगार कमवत होता. त्याने काही वर्ष मेहनत करून थोडीफार बचत केली होती. त्याला वाटलं की आता ही बचत स्टॉक मार्केटमध्ये टाकली तर पटकन दुप्पट तिप्पट होईल आणि तो लवकर श्रीमंत होईल. सुरुवातीला सगळं छान चाललं, मार्केट वर गेलं, त्याला त्याच्या गुंतवणुकीत फायदा झाला आणि तो खूप खुश झाला. मग त्याने आणखी पैसे इन्व्हेस्ट केले, कर्ज घेतलं आणि सगळी बचत एकाच ठिकाणी इन्व्हेस्ट केली. अचानक एक दिवस मार्केट खूप खाली आलं, स्टॉक मार्केट क्रॅश झालं. त्याला भीती वाटली, रात्रभर झोप आली नाही आणि त्याने घाबरून सगळे शेअर्स विकून टाकले. परिणाम काय झाला तर त्याला मोठं नुकसान. जे पैसे तो दुप्पट होण्याचे स्वप्न पाहत होता ते अर्ध्याहून कमी झाले. त्याच्याकडे पैशाबद्दलचं ज्ञान होतं, पुस्तकं वाचली होती, पण जेव्हा खरं संकट आलं तेव्हा त्याची मानसिकता कमजोर पडली. तो भावनाच्या आहारी गेला आणि चुकीचा निर्णय घेऊन बसला. हे पुस्तक नेमकं असं म्हणतं की financial success is not hard science, it's soft skill. म्हणजे यश फक्त आकड्यांवर नाही, तर तुमच्या भावना आणि वागणुकीवर अवलंबून आहे. ही गोष्ट ऐकून तुम्हाला तुमची एखादी घटना आठवली असेल ना? असंच काही घडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चला आता या पुस्तकातील पहिला महत्त्वाचा धडा पाहूया, नशीब आणि जोखीम यांची भूमिका. हे पुस्तक सांगतं की पैशात यश मिळवण्यासाठी फक्त मेहनत आणि बुद्धी पुरेशी नाही, त्यात नशीब आणि जोखीम दोन्हींचा मोठा वाटा असतो. उदाहरण घ्या, बिल गेटनं त्याचं मायक्रोसॉफ्ट सुरू केलं तेव्हा त्याच्याकडे बऱ्याच कल्पना होत्या, पण एक मोठी गोष्ट होती, तो अशा शाळेत शिकला जिथे संगणक होतं. त्या काळात जगात फार कमी शाळांमध्ये संगणक असायचं. हे त्याचं नशीब होतं. आणि पॉल ॲलन नावाच्या मित्रासोबत आयबीएमचा मोठा करार मिळवण्यासाठी त्याने घेतलेली जोखीम तितकीच मोठी होती. आणखी एक उदाहरण, तुम्ही कधी लॉटरी जिंकलेल्या लोकांची गोष्ट ऐकली असेल ना? एक माणूस फक्त एक तिकीट घेतो आणि करोडपती होतो, पण दुसरा हजारो तिकीट घेतो तरी काही मिळत नाही. हे नशीब आहे, पण जोखीमही तितकीच आहे. जर तुम्ही स्टॉकमध्ये पैसे टाकले आणि मार्केट खाली गेलं तर सगळं गमावण्याची जोखीम असते. मी एक छोटी गोष्ट सांगतो. माझ्या एका नातेवाईकाने व्यवसाय सुरू केला, मेहनत केली, पण अचानक करोना आला आणि सगळं बंद झालं. त्याचं नुकसान झालं. पण दुसऱ्या नातेवाईकानं ऑनलाईन व्यवसाय सुरू केला आणि त्याचं नशीब पूर्णपणे बदललं. म्हणूनच दुसऱ्याच्या यशाची नुसती नक्कल करू नका, कारण त्यात नशिबाचा भाग दिसत नाही आणि जोखीम तुम्ही विसरता. हा धडा ऐकून तुम्हाला वाटतं का की तुमच्या आयुष्यात नशिबाने काही भूमिका बजावली आहे? तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, आता पुढच्या टॉपिककडे जाऊया, the magic of compounding. हे पुस्तक सांगतं की पैसा वाढवण्यासाठी बुद्धीपेक्षा वेळ आणि संयम जास्त महत्वाचा आहे. वॉरन बफे हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. त्यांच्याकडे आज चोवीस अब्ज डॉलरची संपत्ती आहे, पण त्यातील एक्क्याऐंशी अब्ज त्याने वयाच्या साठ वर्षानंतर कमवले, कारण त्याने लहान वयात गुंतवणूक सुरू केली आणि त्यात ती वर्षानुवर्षे टिकवली. कंपाऊंडिंग म्हणजे जसं झाड लावण्यासारखं. आज लावलं तर उद्या फळ मिळत नाही, पण दहा पंधरा वर्षानंतर ते भरभरून फळ देतं. उदाहरण घ्या, जर तुम्ही दर महिन्याला एक हजार रुपये दहा टक्के व्याजाने गुंतवले तर दहा वर्षात ते सुमारे दोन लाख होतील, पण तीन वर्षात ते वीस लाखापेक्षा जास्त होतील. ही आहे कंपाऊंडिंगची जादू. मी एक छोटी गोष्ट सांगतो. एका शेतकऱ्याने दरवर्षी एक झाड लावलं. सुरुवातीला त्याला काही दिसलं नाही, पण वीस वर्षांनी त्याच्या शेतात फळांचा बाजार भरला. असंच पैशाचं आहे. आणखी एक उदाहरण, अल्बर्ट आईन्स्टाईनने कंपाऊंडिंगला जगातील आठवं आश्चर्य असं म्हटलं आहे. ही स्टोरी बघा. एका सामान्य माणसाने पंचवीसाव्या वर्षी एक लाख गुंतवले आणि पासष्टाव्या वर्षी ते करोड झाले. ते फक्त संयमामुळे. पण बहुतेक लोक पटकन श्रीमंत होण्याच्या मागे लागतात आणि कंपाऊंडिंगची जादू गमावून बसतात. पुढचा धडा आहे पैसा मिळवणं आणि तो टिकवणं. मित्रांनो, पैसा मिळवणं आणि तो टिकवणं हे दोन वेगवेगळे खेळ आहेत. पैसा मिळवायला धाडस, जोखीम आणि सकारात्मक विचार लागतो, पण तो टिकवायला विनम्रता, भीती आणि संयम हवा. उदाहरण, एका गुंतवणूकदाराने स्टॉकमध्ये पैसे टाकले, मार्केट वर गेलं, तो करोडपती झाला. पण मग ओव्हर कॉन्फिडन्समुळे त्याने आणखी जोखीम घेतली आणि ते सगळं गमावलं. मी एक गोष्ट सांगतो. एका व्यापाऱ्याने व्यवसायात यश मिळवलं, दुकानं वाढवली, पण जेव्हा बाजार खराब झाला तेव्हा त्याने विनम्रता दाखवली नाही, उधळपट्टी चालूच ठेवली आणि नंतर त्याचं दिवाळं निघालं. दुसरीकडे एका साध्या कर्मचाऱ्याने थोडं थोडं कमावलं, खर्च कमी ठेवला आणि संपत्ती टिकवली. पुस्तक सांगतं की गेटिंग वेल्दी आणि स्टेइंग वेल्दी ह्यात फरक आहे. आणखी एक उदाहरण, माईक टायसनने बॉक्सिंगमधून करोडो कमावले, पण ओव्हर कॉन्फिडन्समुळे ते सगळे गमावले आणि तो गरीब झाला. म्हणून यश मिळवल्यावर विनम्र राहा आणि जोखीम कमी करा. पुढचा मुद्दा आहे इम्पॉर्टन्स ऑफ कॅश. मित्रांनो, कॅश म्हणजे शत्रू नाही, तो मित्र आहे. तो संकटात तुम्हाला शांत राहायला मदत करतो. लेखक सांगतात की दोन हजार वीस मध्ये ज्यांच्याकडे पुरेसं कॅश नव्हतं ते घाबरले, त्यांनी चुकीचे निर्णय घेतले. या उलट मार्केट जेव्हा क्रॅश झालं आणि ज्यांच्याकडे कॅश होती त्यांनी स्वस्तात शेअर्स विकत घेतले आणि नंतर नफा कमवला. मी एक गोष्ट सांगतो. एका कुटुंबाने घर खरेदी केलं तेव्हा सगळे पैसे त्यांनी त्या घरासाठी यूज केले, पण नंतर मेडिकल खर्च आला आणि ते अडकले गेले. दुसऱ्या कुटुंबाने वीस टक्के कॅश जपून ठेवली, म्हणून ते क्रायसिसमध्ये पण शांत आणि स्टेबल राहू शकले. शिकवण अशी की तुमच्या संपत्तीतील दहा ते वीस टक्के कॅश जपून ठेवा, ते तुम्हाला नेहमी सेक्युरिटी देत राहील. आणखी उदाहरण, ग्रेट डिप्रेशनमध्ये ज्यांच्याकडे कॅश होती त्यांनी स्वस्तात माल विकत घेतला आणि नंतर श्रीमंत झाले. कॅश म्हणजे संधी हे लक्षात ठेवा.
आता बोलूया आपण एका मोठ्या फरकाबद्दल, रिच आणि वेल्दी. मित्रांनो, रिच म्हणजे जास्त कमाई असणं, पण वेल्दी म्हणजे स्वातंत्र्य असणं. उदाहरण, एक माणूस महिन्याला लाखो कमवतो, पण तितकाच खर्च करतो. नवीन गाड्या, रोज पार्टी. तो रिच दिसतो पण कर्जात असतो. तर दुसरा माणूस थोडं कमवतो, जास्त बचत करतो आणि त्याला कधीही काम करण्याची गरज पडत नाही. तो असतो वेल्दी. मी एक गोष्ट सांगतो. एका डॉक्टरने खूप कमावलं, पण खर्चामुळे तो रिटायरमेंट घेऊ शकला नाही. दुसऱ्या शिक्षकाने बचत केली आणि पन्नासाव्या वर्षी तो स्वतंत्र झाला. खरी संपत्ती म्हणजे फरारी नव्हे, तर तुमचा वेळ आणि निवडण्याची शक्ती ही आहे. याच्याशी जोडलेला पुढचा धडा आहे रूम ऑफ एरर. भविष्य अनिश्चित आहे, म्हणून प्लॅनमध्ये नेहमी थोडा अतिरिक्त जागा ठेवा. उदाहरण, तुम्ही दोन वर्षाच्या खर्चा इतकी बचत केली आणि नोकरी सोडली, पण अचानक आरोग्य समस्या आली, खर्च तितकाच वाढला, तर काय? मी एक गोष्ट सांगतो. एका व्यावसायिकाने व्यवसाय सुरू केला, सहा महिन्याची बचत ठेवली, पण बाजार बदलला आणि या बदलामुळे सहा महिन्यापेक्षा जास्त तो सर्व्हाइव्ह करू शकला नाही आणि त्याला त्याचा व्यवसाय नुकसान झेलून बंद करावा लागला. दुसऱ्याने बारा महिन्याची सेव्हिंग ठेवली आणि या एक्स्ट्रा बफरमुळे तो जास्त टाइम सर्व्हाइव्ह करू शकला आणि नंतर तो यशस्वी झाला. म्हणून नेहमी एक्स्ट्रा मार्जिन नक्की ठेवा. लेखक सांगतात, The price of investment success is volatility, fear, doubt and patience. मार्केटमध्ये चढ उतार येतात, शॉर्ट टर्म नुकसान होतं, पण लॉंग टर्म दृष्टी ठेवा. उदाहरण, दोन हजार आठच्या क्रॅशमध्ये ज्यांनी घाबरून शेअर्स विकले त्यांना नुकसान झालं, पण जे थांबले ते नंतर नफ्यात आले. मी एक गोष्ट सांगतो. एका गुंतवणूकदाराने शेअर्स घेतले, मार्केट खाली गेलं, तो डाऊटमध्ये आला, पण संयम ठेवला आणि काही वर्षातच त्याची इन्व्हेस्टमेंट दुप्पट झाली. म्हणूनच संयम, सातत्य आणि शिस्त ही इन्व्हेस्टमेंटची खरी ताकद आहे. मित्रांनो, the psychology of money हे पुस्तक आपल्याला शिकवतं की पैसा म्हणजे फक्त नफा तोटा नाही, तर वागणूक, भावना, संयम आणि दृष्टी यांचा ताळमेळ आहे. लेखक शेवटी म्हणतात, खरी संपत्ती म्हणजे बँकेत किती पैसा आहे ते नाही, तर आयुष्यात किती शांतता आणि स्वातंत्र्य आहे हे आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हे पुस्तक स्वतः वाचायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. खरेदी करून नक्की वाचा आणि तुमच्या आयुष्यात पैशाबद्दलचं नवीन दृष्टिकोन आणा. चला तर, या पुस्तकातील कोणता धडा तुम्हाला सर्वात जास्त आवडला, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि the inner code चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका नवीन पुस्तकाच्या समरीसोबत. धन्यवाद.